आज निश्चयपूर्वक शपथ घेतो की
चंद्रपूर शहर तसेच देशातील प्रत्येक स्त्री पुरुष नागरिकास सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. दिवस असो वा रात्र, घरात असो वा बाहेर, समाजातील स्त्रिया सुरक्षित व स्वतंत्र असाव्यात अशी माझी धारणा आहे. त्यामुळे माझ्या शहरात निर्भय आणि मोकळे वातावरण कसे राहील हे बघण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे. कुठेही कोणत्याही समाजात अन्याय होताना दिसत असेल तर मी त्याविरुद्ध खंबीरपणे भूमिका घेईन. मी चंद्रपूरकर स्त्री सन्मानाप्रती सतत जागरूक राहीन. कोणत्याही प्रकारचा लै- लैंगिक भेदभाव, छेडखानी, अत्याचार किंवा हिंसा याविरुद्ध मी पूर्ण ताकदीने आवाज उठवीन. मी माझ्या घरातील मुलांना स्त्रियांचा सन्मान करायला शिकवेन. शारीरिक, मानसिक किंवा भावनात्मक अशा कोणत्याही अत्याचार मी सहन करणार नाही. त्याचा निकराने विरोध करीन. माझ्या समाजातील स्त्रिया आणि दुर्बल घटकांवर अत्याचार होणे ही माझ्यासाठी लाजिरवाणी बाब आहे. त्याविरुद्ध कठोर पावले उचलणे हे माझे कर्तव्य आहे. त्यासाठी मी व्यक्तिगत, सामाजिक, शासकीय पातळीवर जोरदार आवाज उठवीन. भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वांना खऱ्या अर्थाने अंमलात आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शहर आणि देशाचा नागरिक म्हणून हे माझे आद्य कर्तव्य आहे.
आणि माझे कर्तव्य निष्ठेने पार पाडण्याची आज मी प्रतिज्ञापूर्वक शपथ घेत आहे. शपथ घेत आहे. शपथ घेत आहे. जय हिंद. जय हिंद. जय हिंद.